पुढली बातमी, गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचे मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमादरम्यान घोषणाबाजी त्यांनी केलेली आहे. मागील अनेक वर्षांपासून प्रकल्पाच्या मागण्या पूर्ण न झाल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांना मागील 2 वर्षांपासून मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, मात्र भेट देत नसल्याचा आरोप करत प्रकल्पग्रस्तांनी आज मुख्यमंत्री असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमादरम्यान यावेळेस हा कार्यक्रम रोखण्याचा प्रयत्न केला, घोषणाबाजी केली आणि त्यावेळेस पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि व्हॅनमध्ये कोंबून दिलं. हा सगळा प्रकार भंडाऱ्यामध्ये असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेदरम्यान घडला आहे. तर भंडाऱ्यामधल्या या कार्यक्रमादरम्यान हा सगळा प्रकार घडलेला आहे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांनी मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमादरम्यानच घोषणाबाजी केलेली आहे. मागील अनेक वर्षांपासून हा प्रकल्प पूर्ण होत नाही, या संदर्भातल्या ज्या मागण्या आहेत त्या सुद्धा पूर्ण होत नाही आणि याचा निषेध करण्यासाठी या लोकांनी हे आंदोलन केलेलं होतं. माझे सहकारी तेजस आपल्या सोबत आहेत. तेजस, नेमकं या ठिकाणी काय घडलं?
गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्याचा प्रयत्न करत होते. या मागे सुद्धा यावेळी सुद्धा एकनाथ शिंदे यांना भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रकल्पग्रस्तांना भेट घेता आली नाही. त्यावेळी प्रकल्पग्रस्त जो गोसे प्रकल्पग्रस्त त्यांनी सभेस्थळी निदर्शने केली. यावेळी पोलीस प्रशासनाने वेळीच प्रकल्पग्रस्तांना तात्काळ अटक सुद्धा केली आहे. एकनाथ शिंदे यांना या अगोदर सुद्धा प्रकल्पग्रस्त गोसे प्रकल्पग्रस्तांनी भेटण्याची वेळ मागितली होती, त्यावेळी सुद्धा त्यांना भेटण्याची वेळ दिली नव्हती, नकारलं होतं. मात्र पुन्हा आज एकनाथ शिंदे भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि गोसे प्रकल्पग्रस्त यांनी मागणी केली होती की आमचे जे मागण्या ते मागण्या आम्ही त्यांच्याकडे मांडू, मात्र त्यांना वेळ न दिल्यामुळे प्रकल्पग्रस्त जे आहेत गोसेखुर्द त्यांनी सभेस्थळी निदर्शने केली आणि यावेळी पोलिसांनी तेव्हा वेळी अटक केली.
या नेमक्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या काय आहेत, त्यांचं काय म्हणणं होतं?
प्रकल्पग्रस्तांचे हेच म्हणणं होतं की आमच्यावर जे अन्याय होत आहे, ज्या त्यांच्या जागा गेलेल्या आहेत, ज्यांची जे शेती गेली आहे त्या शेती त्यांना मिळावं आणि प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना कुठेतरी त्यांना रोजगार मिळावा हे त्यांच्या मागण्या होता. 2 वर्षातून 3दा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भंडारा जिल्ह्यात आले, त्या तिन्ही वेळेस त्यांनी मागणी होती की आम्हाला हे मुख्यमंत्री भेटावे, मात्र त्यांना भेट झाली नाही. आज सुद्धा तीच घटना घडली आणि त्यांना भेट न झाल्यामुळे प्रकल्पग्रस्त आक्रमक झाले आणि सभेस्थळी मुख्यमंत्र्यांसमोर त्यांनी निदर्शने केली, घोषणाबाजी केली.
निश्चित, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.